Chhagan भुजबळांच्या मंत्रिपदावरुन अंजली दमानिया यांनी देखील टीका केली आहे. एका भ्रष्ट मंत्र्याच्या जागी दुसरा भ्रष्ट मंत्री येणार, दमानिया यांचा एक्स पोस्ट करत मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंना हा प्रश्न आहे. हा माझ्यासारखा भ्रष्टाचार विरोधी लढणाऱ्यांना संदेश आहे का की तुम्ही आमचं काहीच वाकडं करू शकत नाही, सभ्य माणसं मिळत नाहीत का राजकारणात, असा प्रश्न त्यांनी फडणवीसांना उपस्थित केला आहे. तर अंजली दमानिया यांनी नेमकी काय पोस्ट केली आपण पाहतोय. वाह फडणवीस वाह, म्हणजे एका भ्रष्ट मंत्र्याच्या जागी दुसरा भ्रष्ट मंत्री येणार, जनता अशीच भरडली जाणार का? की हा माझ्यासारख्या भ्रष्टाचार विरोधी लढणाऱ्यांना संदेश आहे की तुम्ही असा काय नाईलाज आहे, असा प्रश्नही त्यांनी उपस्थित केलाय की सभ्य माणसं मिळत नाहीत का राजकारणात. हेच भुजबळ जेव्हा जेलमध्ये होते तेव्हा एक अगदी विचारासारखे फोटो माध्यमांमध्ये दाखवले जायचे, तेव्हा छातीत कळ यायची, मग आता ठणठणीत कसे? किळस वाटते महाराष्ट्राच्या राजकारणाची. खालच्या घोषणा आठवतात का? भ्रष्टाचारियों पर कार्रवाई के लिए अब की बार चार सौ पार, भ्रष्टाचार के खिलाफ मोदी सरकार के बड़े कदम, हा आहे का तो बडा कदम, ही ती कारवाई?